वातावरण बिघडले, चिंता वाढली. शेतकरी मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. आज बऱ्याच ठिकाणी पावसाने हजेरी लावली, तसेच आता देखील महाराष्ट्रातील काही भागात हलक्या स्वरूपाचा पाऊस चालू आहे. मात्र आजच्यापेक्षाही जास्त उद्याच्या दरम्यान मुसळधार स्वरूपाचा पाऊस राज्यात होणार आहे. हवामान खात्याने ठिकठिकाणी उद्याच्या दरम्यान पावसाचे अलर्ट दिलेले आहेत. तर मित्रांनो, उद्या आहे पंधरा जून दोन हजार पंचवीस रविवार. जाणून घेऊयात उद्याच्या दरम्यान हा पाऊस राज्यातील नेमक्या कोणत्या भागात जास्त पडणार आणि कुठे ढगाळ वातावरण राहणार याविषयी. पण त्यापूर्वी एक छोटीशी विनंती करतो, दररोज हवामान अंदाज बघण्यासाठी आपल्या ए टी व्ही मराठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील दिसणारे बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्या जिल्ह्यापर्यंत, गावापर्यंत पोहोचेल. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता उद्या म्हणजेच पंधरा जून रोजी संपूर्ण मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या सर्वत्र परिसरामध्ये मोठी अतिवृष्टी, वादळी वाऱ्यासह पाऊस उद्या या भागात होईल. मित्रांनो, जिल्ह्याचा उल्लेख केला म्हणजेच या भागांमधील गावांचा, तालुक्यांचा देखील यात समावेश झालेला आहे. तसेच मध्य महाराष्ट्रात काही भागात उद्या हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील, तर काही भागात मोठा जोरदार पाऊस होईल. यामध्ये पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरच्या परिसरात उद्याच्या दरम्यान हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होईल. तर अहिल्यानगर आणि सोलापूरच्या भागात मात्र मोठा विजांच्या कडकडाटासह, ढगांच्या गडगडाटासह जोरदार पाऊस या परिसरात होऊ शकतो. कोकणात मात्र सर्वत्र उद्या मोठी अतिवृष्टी होणार आहे. यामध्ये मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि त्यासोबतच कोकणपट्ट्यातील इतरही आसपासच्या परिसरामध्ये मोठा वादळी वाऱ्यासह पाऊस उद्याच्या दरम्यान होईल. मित्रांनो, त्यासोबतच उत्तर महाराष्ट्रात पाहिले असता नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि तसेच खानदेशच्या इतरही आसपासच्या भागांमध्ये आपल्याला उद्याच्या दरम्यान मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस उद्या रात्री आणि दुपारनंतर झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, विदर्भातील अंदाज पाहायचं झालं तर अकोला, अमरावती, बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिमच्या परिसरामध्ये पावसाचा जोर उद्या वाढू शकतो. मध्यम ते जोरदार पाऊस या भागात होईल. तर नागपूर, गोंदिया, चंद्रपूर, भंडारा, गडचिरोली या परिसरामध्ये मात्र हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस उद्या होईल. मित्रांनो, उद्या होणाऱ्या पावसामध्ये वादळी वाऱ्याचं प्रमाण आणि विजांचा कडकडाट काहीसा जास्त राहू शकतो, त्यामुळे शेतकरी बांधवांनी काळजी घ्यावी. आणि तसेच उद्यापासून पुढील तीन दिवस हा राज्यातील पावसाचा जोर काहीसा जास्त राहणार आहे.
हे देखील शेतकरी बांधवांनी लक्षात घ्यावे. मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपण कोणत्या भागातून हा व्हिडिओ बघत आहात हे देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.